नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आत्तापर्यंत आपले 8 क्लास कंप्लीट झालेले आहे आणि 8 क्लासमध्ये तुम्हाला इथे दिसतच असेल आपण एवढे शिकलेलो आहोत. तर इथे मी फ्लावरसाठी कशा प्रकारे कॉम्बिनेशन करायचं कलरचं, म्हणजे कशा प्रकारे शेड करायचे ते शिकवलं. त्यानंतर हे 2 पानांचे प्रकार शिकवलेले आहे आणि आज पण आपण पानाचाच प्रकार बघणार आहोत. पानं जे आहेत ते खूप सारे वेगवेगळे असतात. आज आपण बघणार आहोत सगळ्यात ट्रेंडिंग असणारं कमळाचं पान. आता कमळाची फुलं, पानं हे जे आहे ना, हे डिझाईनच खूप ट्रेंडमध्ये आहे, म्हणजे इतकं व्हायरल आहे ना ते, कुठेही बघा, कुणीही बघा, कमळाचंच डिझाईन बनवत आहे. तर त्यामुळे मी आज तुम्हाला कमळाचं पान शिकवणार आहे. कमळाच्या पानामध्ये पण खूप सारे प्रकार आहे, त्याच्यातील आज आपण एक प्रकार बघणार आहोत. बाकीचे प्रकार आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये किंवा येणाऱ्या क्लासमध्ये बघणारच आहोत, ठीक आहे. परंतु आज आपण एक प्रकार बघणार आहोत. तर अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवत असते. तर आपण अगोदर ड्रॉ करून घेऊयात हे कमळाचं पान. तर अगदी सोपं आहे. तर थोडंसं वाकडं तिकडं होतं, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, इथे थोडंसं मोठं झालं, ओके, काही चालून जाईल, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, आता अशा प्रकारे हे मी अगदी साधंसं पान काढून घेतलं आहे, जास्त काही असं किचकट वगैरे नाही घेतलेलं, अगदी साधं पान आहे. इथे हे थोडं छोटं झालं त्याच्यामुळे इथे थोडंसं रुंदून घेऊयात, म्हणजे ही पाकळी पण मोठी होईल. ठीक आहे, अशा प्रकारे इथून अशी ही दांडी कमळाच्या पानाची. ठीक आहे, आता हे पान आपण पुढे ड्रॉ करण्या अगोदर मी तुम्हाला सामानाची माहिती देते. हे कलर आहे आपले फॅब्रिक कलर आणि हे आहे ॲक्रेलिक कलर. त्यानंतर हे ब्रश घेतलेले आहे. आता तुम्हाला जर फॅब्रिक कलर मिळाले नाही तर तुम्ही ॲक्रेलिक कलर पण घेऊ शकता. आता बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट येतात की आम्ही फॅब्रिक पेंटिंग केल्यानंतर याचा कलर जातो का? मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे कलर जात नाही, परंतु जास्त वॉशही करायचा नाही. ब्लाऊज आपण जसं अरीवर्कचं सांभाळून ठेवतो तसंच आपल्याला हा पण सांभाळून ठेवायचा आहे. कलर जात नाही म्हणजे आपण सारखंच असं धुत नाही बसायचं, त्याच्यामुळे त्याची पण काळजी घ्यायची आहे. बऱ्याच ताई मला बऱ्याचदा इतक्या साऱ्या कमेंट आलेल्या आहे की ताई हे पेंटिंग जातं का वॉश केल्यानंतर, भरपूर अशा कमेंट आलेल्या आहेत. तर जात नाही, परंतु तरी पण आपल्याला जपून ठेवायचं, म्हणजे जपून म्हणजे व्यवस्थित ठेवायचं, घालून व्यवस्थित असं काढून ठेवायचं आहे, काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, थोडक्यामध्ये. तर अजून एक तुम्हाला जर हे मॅट ऑर्डर करायचे असतील तर हे रंगोली मॅट आहे, आता खूप सारे ट्रेंडमध्ये आहे आणि आता बघा आपले सणवार पण येत आहे. ठीक आहे, आता श्रावण महिना आला रे आला की इतके काय आपले सण चालू होतात. गणपती आले, महालक्ष्मी आला, त्यानंतर नवरात्र, दिवाळी. तर तुम्ही अशा प्रकारे रेडीमेड आता बघा तर सगळं जाऊ द्या, पण आपले महालक्ष्मी जेव्हा बसतात तेव्हा महालक्ष्मींचं इतकं असतं, त्यांना फराळाचं सगळ्या प्रकारचे फराळाचं करायचं असतं. त्यानंतर त्यांची सजावट, डेकोरेशन सगळं आलं. ठीक आहे, तर त्यासाठी आपल्याला रांगोळी काढायला वेळ मिळत नाही. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे रेडी रंगोली मॅट हे ऑर्डर करू शकता. वरती जो नंबर दिलेला आहे याच्यावरतीच हे रेडी रंगोली मॅट तुम्ही ऑर्डर करू शकता. आता आपली चौकटीची जी पट्टी असते ती पण तुम्हाला मिळणार आहे. अजून खूप साऱ्या वेगवेगळ्या डिझाईन आहेत त्या पण तुम्हाला मिळणार आहे. प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी आहे आणि याचे क्लासेस पण लवकरच चालू होणार आहे. ज्यांना ऑर्डर करायचे आहे, हे करण्यासाठी वेळ मिळत नाही, त्या अशा प्रकारे रेडी घेऊ शकता. ज्यांना क्लास करायचे आहे त्या क्लास करू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर आपल्याकडे अरीवर्कचे आणि फेब्रिक पेंटिंगचे ट्रेसिंग पेपर पण अवेलेबल आहे. तुम्हाला ते देखील घ्यायचे असतील तर ते पण तुम्ही ऑर्डर करू शकतात. त्याचबरोबर आपल्याकडे अरीवर्कच्या सुया देखील उपलब्ध आहे. तर भरपूर झाले, चला आता आपण याला कलर करून घेऊयात. आता याला कलर करण्यासाठी आपण हेच कलर वापरणार आहोत, लाईट ग्रीन आणि डार्क ग्रीन. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर लाईट ग्रीन घेऊयात आपण. ब्रश मात्र मी इथे 0 नंबरचा वापरला होता, बरोबर. इथे आपण थोडासा मोठा वापरूयात, कारण काय होतं ना, 0 नंबरचा ब्रश आपण घेतो ना तर त्याला सारखा असा कलर करत बसावं लागतं, त्याच्यामुळे मी हा थोडासा मोठा कलर ब्रश घेते. वॉश करून घ्यायचा अगोदर, पाण्यामध्ये पाणी घ्यायचं असं आणि त्याच्यामध्ये वॉश करून घ्यायचा. वॉश केल्यानंतर मी आता प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते, पुसून घ्यायचा, पूर्णपणे पुसून घेतला आहे. त्यानंतर लाईट ग्रीन कलर घ्यायचा आहे, याच्यामध्ये पूर्णपणे असा ब्रश आपल्याला डीप करायचा आहे आणि साईडचा कलर अशा प्रकारे काढून घ्यायचा. त्यानंतर तो टोक जो आहे ना तो डीप करायचा आहे. ओके, हे कळालं. आता हे जे आपण डिझाईन केलेलं आहे ना, इथेच आपल्याला हा लाईट ग्रीन कलर देऊन घ्यायचा आहे. आता इथे जास्त मोठं झालं होतं त्याच्यामुळे मी कलर करताना काय केलं ना, हे ॲडजस्ट करून घेतलं. तर असं पण तुम्ही डिझाईन ॲडजस्ट करू शकता.
बघा अशा पद्धतीने. आणि ही शेवटची पाकळी पण आपल्याला अशा प्रकारे ही ड्रॉ करून घ्यायची. आता इथे आपल्याला पूर्ण असं मऊसूत हे करून घ्यायचं. मऊसूत म्हणजे व्यवस्थित असं छान पूर्ण प्लेन कलर करून घ्यायचा आपल्याला अशा पद्धतीने. हे बघा, ठीक आहे. इकडे पण आपल्याला असं व्यवस्थित याचे टोक वगैरे व्यवस्थित यायला हवे, याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे डार्क ग्रीन कलर. हे बघा, इथे डार्क ग्रीन कलर घेतलेला आहे मी आणि तो आपल्याला आता मी काय ब्रश वॉश नाही केलेला, कारण हा पण ग्रीन आहे, हा पण ग्रीन आहे. इकडे आपल्याला हा देऊन घ्यायचा आहे. आता हे पान जे आहे ना थोडंसं किचकट आहे, परंतु तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर नक्की तुम्हाला जमेल. अगोदर या कलरच्या साईड साईडने आपण कलर करून घेऊया.
तर हे बघा, अशा प्रकारे मी साईड साईडने अगोदर कलर करून घेतला, म्हणजे बॉर्डर करून घेतली. त्यानंतर आपल्याला असा मध्ये हे सोपं जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीने आता हे पूर्ण आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि पूर्ण असा प्लेन करून घ्यायचं आहे. हे बघा, टोकं वगैरे व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचे. ठीक आहे, आता हे झालंय. आता मात्र आपल्याला छोटा ब्रश घ्यावा लागेल. ठीक आहे, ते कशासाठी ते पण मी तुम्हाला सांगते. आता मी इथे 0 नंबरचा ब्रश घेतलेला आहे आणि हा आपण बाजूला ठेवूयात. ब्रश यूज करायच्या अगोदर नेहमी पाण्यात बुडवून पुसून घ्यायचा. आता छोटाच ब्रश घेतलेला आहे मी 0 नंबरचा आणि डार्क ग्रीन कलरमध्ये बुडवून घेतला आहे. याच्या साईडने आपल्याला डार्क ग्रीन कलर देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, इथे याचा दांडा पण आपण डार्क ग्रीन कलर करून घेऊ. ठीक आहे, इकडे हे प्लेन करून घ्यायचं पूर्णपणे. डार्क ग्रीन कलरच घेतलेला आहे.
आता इथे जाड यायला हवं आणि वरती टोकाला बारीक यायला हवं. अशा पद्धतीने. ठीक आहे. आता घ्यायचं आहे आपल्याला ब्लॅक कलर. ब्रश तसंच आहे, अगदी थोडंसं ब्लॅक कलरमध्ये बुडवून घ्यायचं आहे. खरं म्हणजे काय आहे ना, इथे ना हा पूर्ण ब्लॅक कलर नसतो, तर अगदी किंचितसा ब्लॅक कलर आणि हा डार्क ग्रीन कलर वापरून इथे आपल्याला हा साईडला द्यायचा असतो. ठीक आहे, परंतु मी इथे पूर्णपणे ब्लॅक कलरचा वापर केलेला आहे. तुम्ही करताना तसं करा. जसं तुम्ही कुठलं डिझाईन चॉईस केलं आहे त्यामध्ये कलर कसा केलेला आहे त्यानुसार तुम्ही कलर करायचा आहे. ठीक आहे, हे झालं आहे. ब्रश वॉश करून घ्यायचा आहे कारण ब्लॅक कलर आहे आणि आता आपल्याला घ्यायचा आहे येल्लो कलर. आता इथे घेतला येल्लो कलर आणि व्हाईट कलर.
व्हाईट कलर, येल्लो कलर, अगोदर थोडासा व्हाईट कलर घेते, त्यानंतर येल्लो कलरमध्ये थोडंसं बुडवते, किंवा मग इथे कलर जरी अशा प्रकारे बनवून घेतला बघा, इथे थोडंसं असं एका साईडला करून घेतला मी. आता पूर्ण जास्त असा येल्लो पण नाही आणि जास्त व्हाईट पण नाही, असे आपल्याला इथे डॉट द्यायचे. ओके, बघा अशा प्रकारे. आता ब्रश थोडासा ना आपल्याला आता ब्लॅक कलर घ्यायचा आहे, अगदी थोडासा घ्यायचा आहे आणि ते थोडंसं असं सर्कल बनवून घ्यायचं आहे. ठीक आहे, लाईट ग्रीन कलर घ्यायचा आहे, मध्ये द्यायचा आहे. अशा पद्धतीने. ठीक आहे, अशा प्रकारे आपलं हे कमळाचं पान इथे तयार झालेलं आहे. आता इथे दांडा जो आहे ना, मी इथे डार्क ग्रीन केला आहे, तुम्ही इथे येलो कलर पण देऊ शकता. तर येलो कलर कसा द्यायचा आहे बघा, आता हा जरा जास्तच येलो झाला आहे, परंतु हे बघा अशा प्रकारे इथे आपल्याला हा दांडा बनवून घ्यायचा. असं आपण वेगवेगळ्या प्रकारे आपल्या आवडीप्रमाणे आपण दांडे इथे बनवू शकतो. आता इथे ब्लॅक कलर होता साईडने, त्याच्यामुळे तो थोडासा काळपट झाला आहे. ठीक आहे, बघा अशा प्रकारे आपण इथे दांडा बनवून घेऊ शकतो. ठीक आहे, आपल्या आवडीप्रमाणे आपण याला कलर देऊ शकतो, पण कलर मात्र येलो, ग्रीन, डार्क ग्रीन आणि फेंट ग्रीन अशा या तीन कलरमध्येच याचं पान बनवायचं आहे. खूप सुंदर दिसतं. अजून याच्यामध्ये येलो कलर वापरून पण कशा प्रकारे पान बनवायचं ना ते मी पुढच्या क्लासमध्ये तुम्हाला शिकवणार आहे. आज हा पान याचीच तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे, भरपूर प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे तुम्हाला नक्की हे पान जमेल. आता थोडंसं इथे काय आहे ना, भरपूर सारे आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवलं आहे. ठीक आहे, इथे कलर कॉम्बिनेशन कसे करायचे ना ते पण इथे शिकवलं, म्हणजे मिक्स कलर कसे करायचे ते शिकवलं आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे 2 कलरमध्ये पान शिकवलं, इथे 3 कलरमध्ये पान शिकवला आणि इथे 4 कलरमध्ये तुम्हाला पान शिकवला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथे पानांचे प्रकार आहेत. अजून खूप सारे वेगवेगळे पानांचे प्रकार आहेत. म्हणजे जेवढे आपले कलर आहे ना तेवढे एका पानामध्ये यूज केलेले आहे, असं सुद्धा पान आहे निसर्गामध्ये. ठीक आहे, आपण जेव्हा निसर्गाकडे पाहतो ना तर तेव्हा निसर्ग खूप वेगवेगळ्या रंगांनी रंगलेला असतो. तर आपण त्याच पद्धतीने आपल्याला हे पेंटिंग करायचं असतं. ठीक आहे, तर हे पान तुम्हाला आवडलं असेल, थोडंसं जरी महत्त्वाचं वाटलं असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, इतर मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा उपयोग होईल. परत भेटूयात पुढच्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.